गणेशाय नमः. दैनंदिन पूजा करताना आधी जी आरती केलेली असेल त्यावेळेस वाहिलेले फूल किंवा हार हे सर्व काढून घ्यायचे आहे. त्यानंतर हातामध्ये एक लाल कलरचं फूल घेऊन त्यावरती गंध, अक्षता, हळद, कुंकू आणि एक थेंब पाणी टाकायचं आहे. ते फूल हातामध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर ते फूल गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे गणपती बाप्पांना 5 उपचार अर्पण करायचे. पहिला उपचार म्हणजे गंध, अक्षता आणि गुलाल. दुसरा उपचार म्हणजे फूल आणि दुर्वा. तिसरा उपचार म्हणजे धूप दाखवणे. चौथा उपचार म्हणजे दीप दाखवणे आणि पाचवा उपचार म्हणजे नैवेद्य दाखवणे. अशा प्रकारे पूजा करायची आहे. सुरुवातीला अष्टगंध लावताना श्रीमन महागणाधिपतये नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामी असं म्हणायचं आहे. नंतर श्रीमन महागणाधिपतये नमः गुलालं समर्पयामी असं म्हणून गुलाल लावायचं आहे. त्यानंतर श्रीमन महागणाधिपतये नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी असं म्हणून अक्षता लावायच्या आहेत. त्यानंतर श्रीमन महागणाधिपतये नमः ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी असं म्हणून पुष्प अर्पण करायचं आहे. आणि नंतर श्रीमन महागणाधिपतये नमः दुर्वांकुर युगलानि समर्पयामी असं म्हणून दुर्वा अर्पण करायचे आहे. नंतर धूप दाखवायचं आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः धूपम आग्रपयामी. त्यानंतर श्रीमन महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी असं म्हणून दीप दाखवायचं आहे. आणि नंतर मोदक किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना पाण्याचं भरीव मंडल करायचंय. समोर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताच्या या दोन बोटांनी पाण्यामध्ये बुडवून चौकोनी भरीव मंडल करायचंय. त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचंय आणि एक फुल किंवा दुर्वा हातात घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये बुडवून गोल नैवेद्याभोवती फिरवायचे आहेत. आणि तेव्हा ओम सत्यंत वर्तेन परिसिंचयामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते फूल गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं. त्यानंतर मधल्या दोन बोटांनी एक वेळेस पाणी सोडायचं. त्यावेळेस मद्यपानीयम समर्पयामी अशा प्रकारे म्हणायचंय. त्यानंतर पुन्हा हीच कृती करायची. एक फूल किंवा दुर्वा हातात घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये बुडवून ओम पुनः सत्यंत वर्तेन परिसिंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते फुल अर्पण करायचं आणि 3 वेळेस पाणी सोडायचं. उत्तरा प्रोक्षणं समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी, मुख प्रक्षालनं समर्पयामी असं म्हणून झाल्यानंतर मग आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर कापूर आरती करावी. त्यानंतर मंत्रपुष्पांजली घ्यावी आणि खालील लोटांगण वंदीन चरण ही प्रार्थना म्हणून आपली.